तर मित्रांनो, आज दिनांक 6 मार्च 2025, वार गुरुवारी. मित्रांनो, संपूर्ण या शेळ्याची काय किंमत आहे थोडक्यात तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर कोणी चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय कोणी जाऊ नका. तर पाहू शकता मित्रांनो, खूप मोठ्या प्रमाणात खंडोबा शेळी बाजार भरलेला आहे. व्यापाऱ्याच्या पण शेळ्या आलेल्या आहेत मित्रांनो आणि शेतकऱ्याच्या पण शेळ्या आलेल्या आहेत. क्वालिटी पाहू शकता शेळ्याची मित्रांनो, एक नंबर आहे. क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, एक नंबर क्वालिटी शेळ्या आलेल्या आहेत मित्रांनो आपल्या खंडोबा शेळी बाजारामध्ये. काका, याची काय किंमत म्हणली?
फक्त 13.5.
13,500 का?
सांगायचे इथे ऑफर आहे आज फक्त बरं आजच्यासाठी.
आजच्यासाठी मित्रांनो लाईव्ह ऑफर आहे. तर पाहू शकता तुम्ही, कमेंट करा कोणाशी पाहिजे असेल तर.
16 आहे का? दोन बकरी इथे बघती, ही दोन बकरी, ही शेळी, दोन्ही बकरी आहेत तिला.
हिची का? हिचे काय म्हणजे 16,000 का?
16,000 सांगायचे.
ते कडेचे दोन बकरी आहेत ना? दोन बकरी आहेत मित्रांनो, लाईव्ह आलेले आहेत. लोकांना सांगतो मित्रांनो, ऑफर आहे आज. तर तुमचा फोन नंबर सांगा.
7620404674.
तर मित्रांनो, पाहू शकता ह्या क्वालिटीमध्ये शेळ्या भेटतील.
दोन्ही बकरी आहे.
एकही फोन येईन झाला कोणाचाच आम्हाला.
16,000 दोन्ही बकरी आहेत बरं. बकरी उठव बाहेर ये.
दोन बकरी आहेत मित्रांनो, 16,000 रुपये म्हणाले तर दोन, एक शेळी आणि दोन पिले शेळी. तर पाहू शकता मित्रांनो, लाईव्ह या लाईव्ह तुम्हाला शेळीची काय किंमत सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. गाईची काय किंमत म्हणला?
13.5.
13,500 मित्रांनो, गाभण शेळी आहे. तर तुझा फोन नंबर सांग.
8530141107.
तर या नंबर मित्रांनो तुम्ही कॉल करू शकता मित्रांनो. या व्यापारी शेळी एक नंबर आहे, तिन्ही पण शेळ्या गाभण आहेत मित्रांनो. हिचं काय म्हणले का?
तिला दोन पिले आहेत.
हा, किती म्हणली किंमत त्याची?
हा, दोन पिले तिला, दोन पिले.
किंमत काय सांगली? दोन पिल्ले आहेत, किंमत काय म्हणली?
किंमत 25.5.
25,500 मित्रांनो, दोन पिल्ले याच्या खाली. हिची काय म्हणली?
ही गाभण आहे.
गाभण आहे का? हिची काय म्हणली किंमत?
17.5.
17.5. तुमचा फोन नंबर सांगा.
9921596496.
किंमत कमी जास्त होईल ना?
हो, होईल होईल.
तर पाहू शकता मित्रांनो, व्यापाऱ्याच्या खूप मोठ्या पण शेळ्या आल्या आहेत, शेतकऱ्याच्या पण आलेल्या आहेत मित्रांनो. तर लाईव्ह या आणि कोणी चॅनलवर नवीन आले असेल तर चॅनल सबस्क्राईब करायची. काय म्हणली का किंमत? झाला का सौदा? तर पाहू शकता मित्रांनो, व्यापाऱ्याच्या पण शेळ्या आहेत आणि शेतकऱ्याच्या पण शेळ्या आलेत मित्रांनो. तर आजचा बाजार कसा भरला आहे तुम्हाला थोडक्यात मी दाखवण्याचा प्रयत्न करतो मित्रांनो. काय किंमत काय विचारण्याचा प्रयत्न केलेला नाही, कारण की आम्ही एक व्हिडिओ बनवलेला आहे. त्या व्हिडिओला आज ठीक 2 वाजता व्हिडिओ येणार आहे मित्रांनो. त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा.
झालं का? याच्या यांना सांगा.
तर कुठला बाजार आहे? तर मित्रांनो, परभणी खंडोबा शेळी बाजार आहे मित्रांनो. दर आपल्या गुरुवारी बाजार असतो. ते पाहू शकता समोर काटेवाडी शेळी आहे मित्रांनो. तर मागालच्या लाईव्ह मध्ये तुम्ही म्हणले होते काटेवाडी शेळी दाखवा, कुठला बाजार आहे? तर मित्रांनो, तालुका परभणी, परभणीचा आहे मित्रांनो. परभणी तालुक्याचा बाजार आहे मित्रांनो. हे समोर पाहू शकता, खंडोबा शेळी बाजार म्हणून ओळखतात. तर लाईव्ह या काटेवाडी शेळी मित्रांनो, पाहू शकता समोर क्वालिटी पाहू शकता, एक नंबर आहे. हा परभणीचा बाजार आहे मित्रांनो. परभणीचा बाजार खंडोबा बाजार म्हणून फेमस आहे. कमेंट करा. तर पाहू शकता समोर मित्रांनो, काटेवाडी शेळी आहे. क्वालिटी पाहू शकता, एक नंबर क्वालिटी आहे. हिच्या खाली दोन पिल्ली आहेत. जरा चॅनलला कोणी नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. क्वालिटी पाहू शकता समोर मित्रांनो, काटेवाडी शेळी आहे. हो हो, येतो, थांबा, शेळी दाखवते आधी, नंतर माणूस दाखवतो. तर क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, एक नंबर आहे. किती विता नाही, किती किती विलेली आहे? हा, किंमत मित्रांनो 28,000 किंमत सांगायला. तर परभणी बस स्टँड पासून तर मित्रांनो 5-6 किलोमीटर असेल. लांब आहे का? थोडं लांब आहे मित्रांनो बस स्टँड पासून. तर काय म्हणली किंमत तिची सांगा आता.
28.
28,000 किंमत सांगायला मित्रांनो. पाहू शकता समोर तिच्या खाली दोन पिल्ली आहेत. 28,000 किंमत सांगायला. तर कोणाला पाहिजे असेल तर नंबर पण विचारतो. नंबर माहिती आहे तुम्हाला? फोन नंबर माहिती आहे का? हा, सांगा फोन नंबर.
84 11 05 40 83.
हा हा, त्या नंबर तुम्ही कॉल करू शकता मित्रांनो. पण चॅनलवर नवीन असेल तर चॅनल लाईक करा. आकाश भाऊ कोटा जातीचे बोकड दाखवा. हा आलेला आहे मित्रांनो, मोठा, खूप मोठा बकरा आलेला आहे. तर कोणा त्या बकऱ्याची काय किंमत थोडक्यात तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो. तर ही शेळी पाहिजे असेल नंबर दिला, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करा. तर लाईव्ह कमेंट करा मित्रांनो, कोणती शेळी आवडत असेल तर या ठिकाणी पाहू शकता. व्यापाऱ्याच्या पण शेळ्या आहेत मित्रांनो. जरा 60 लाख 60 लोक लाईव्ह आलेले आहेत मित्रांनो. तर अजून या बकरे पण पाहू शकता. काय काय सांगली किंमत याची? किंमत काय सांगली?
किंमत 17,000.
17,000 का? 17,000 किंमत सांगा मित्रांनो. पाहू शकता बकरं. कोणाला पाहिजे असेल तर कमेंट करा. फोन नंबर सांग होतो.
फोन नंबर 93 93 09 78 12 50.
हा, तर या नंबर तुम्ही कॉल करू शकता मित्रांनो. काय सांगली व्हायची किंमत? किंमत काय सांगली? हा, 15,000 किंमत सांगायची मित्रांनो. दोन बकरे आहेत. तर कोणाला पाहिजे असेल तर कमेंट करा. फोन नंबर सांगता का तुमचा फोन नंबर?
फोन नंबर नाही.
नाही का?
पोरापाशी.
आकाश भाऊ कोटा जातीचं बकरं दाखवा. बकरं पण दाखवतो मित्रांनो आणि शेळ्या पण दाखवतो. या ठिकाणी पाहू शकता, लोंगोटी व्यापारी यांच्या दावणी आलेला आहे मित्रांनो. तर लोंगोटी व्यापारी यांच्या दावणीचे कोणाला शेळ्या पाहिजे असेल तर तुम्ही कमेंट करा.
क्वालिटी पाहू शकता मित्रांनो. तर लावूया. ही दावण आहे मित्रांनो, लंगोटे व्यापारी, परभणीचे व्यापारी आहेत. गावरान शेळ्या भेटतात या दावणीला मित्रांनो. कोणाला शेळी पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो. कोणाला मित्रांनो कुर्बानीसाठी बकरी पाहिजे असेल तर भेटून जाते तुम्हाला.
काढ बाबा याची फोटो, याचा काढ बाबा.
तर मित्रांनो पाहू शकता, मला कमेंट आली आता, आकाश भाऊ कोटा जातीचं बकरा दाखवा. तर क्वालिटी पाहू शकता मित्रांनो बकऱ्याची, एक नंबर क्वालिटीचं बकरा आहे.
ए, इनको लेना, इनको लेना, अंदर लेना. अरे बात करते रहिए.
एक मिनिट,
अरे बात का तू व्यापारी है रे ये.
एक मिनिट, रुको ना, रुको ना, क्या कर रहा मैं, हेलो कर रहा. तर मित्रांनो पाहू शकता, बिटल शेळी जाते, बिटलची शेळी दाखवा मित्रांनो. तर आज काय बाजारामध्ये काय मला दिसली नाही मित्रांनो बिटल जाती शेळी, तर आली तर तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. समोर पाहू शकता कोटा जातीचं बकरं, क्वालिटी पाहू शकता मित्रांनो बकऱ्याची. तर कमेंट करा मित्रांनो, कोणाला पाहिजे असेल तर किंमत पण विचारतो, नंबर पण विचारतो. तुमचा आहे का? क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, एक नंबर क्वालिटी आहे. चला कमेंट करा मित्रांनो, कोणाला पाहिजे असेल ते बकरा शेळी लागवण्यासाठी कोणाला बकरं पाहिजे असेल तर भेटून जाईल तुम्हाला.
गाडीला
छोट्या जातीचं आहे का तुमच्या आहे का? चला
बेल्टा आपण गारंटी नहीं देने वाले उसकी.
तर मित्रांनो पाहू शकता,
विकायच नाही टाकायला व्हिडिओ.
टाकायचं पण विकायची नाही का? किंमत तर सांगू शकता.
20,000.
20,000 किंमत सांगायची मित्रांनो. सर्वात बुटके जाती शेळी आहे, बेल्डन का?
बेल्ट बेल्ट.
बेल्डन जाती शेळी मित्रांनो, क्वालिटी पाहू शकता. तर 20,000 किंमत सांगायची मित्रांनो.
तर आपल्या खंडोबा आठवडी खंडोबा शेळी बाजारामध्ये आलेले आहे मित्रांनो परभणीमध्ये. तर कोणाला पाहिजे असेल तर कमेंट करा मित्रांनो.
हे आपल्याला
चल लावूया. किंमत सांगा. 20,000 किंमत ना? 20,000 किंमत सांगायची मित्रांनो. रवी 20,000 किंमत सांगायची. तर क्वालिटी पाहू शकता शेळीची, सर्वात बुटकी अति शेळी आहे मित्रांनो. 20,000 रुपये किंमत सांगायची. तर किंमत कमी जास्त होईल ना? तर पाहू शकता.
दुसरी बघी आता गाब गाब गेली आता काल.
आता गाभा नाही का विल्लीले? आता गाभा गेली का? ए तिला उड रे अलीकडे.
बैठ तू, बैठ बैठ, नीचे बैठ, नीचे बैठ, तू बैठ, नीचे बैठ, तू बैठ ना, बैठ ना नीचे, दोनों क्या देखा ब्यास
तुमचा फोन नंबर सांगा.
70 28 16 23 13.
हा, तर किंमत काय म्हणली?
20,000 रुपये.
20,000 किंमत सांगायची मित्रांनो. तर किंमत थोडी कमी जास्त होईल ना?
हो, होईल ना.
किंमत जास्त होईल. का नाव काय म्हणले? कोण्या जातीची?
बेल्टम.
बेल्टन. या आहे मित्रांनो क्वालिटी, टॉप क्वालिटीच्या उस्मानाबादी शेळ्या दाखवा. तर ओके, लगेच दाखवतो. तर समोर पाहू शकता मित्रांनो, बेल्टन कोणती जाती म्हणली?
बेल्टम.
बेल्टन जातीची आहे मित्रांनो. कोटा बकऱ्याची किंमत सांगा. बोकड बिटल दाखवा. एक मिनिट दाखवतो. तर मित्रांनो कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर या ठिकाणी मित्रांनो कोटा जातीचा बकरा आलेला आहे. त्या बकऱ्याची काही किंमत थोडक्यात सांगतो. कमेंट करा, अजून कमेंट करा. काय किंमत काय सांगली पाहिजे? 35,000 का? 35,000 किंमत सांगायची मित्रांनो. तर कमेंट केली ती कोटा बकऱ्याची किंमत सांगा. तर रवी पाहू शकता समोर. किती म्हणले? 35,000 ना? 35,000 किंमत सांगायची मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता बकऱ्याची. बिटल याचं बकर दाखवा मित्रांनो. आज काय दिसलं नाही मला आपल्या खंडोबा बाजारामध्ये, तरी पण आले तर दाखवण्याचा प्रयत्न करतो. तर लावूया टॉप क्वालिटीचे उस्मानाबादी शेळ्या दाखवा. तर ओके, लवकर लवकर दाखवण्याचा प्रयत्न करणार शिवप्रसाद. कमेंट करा मित्रांनो. याची मित्रांनो 35,000 किंमत सांगायला. तर काय तुमचा फोन नंबर सांगायचा?
98 963 450.
हा, 98 963 450. मित्रांनो या बकरा पाहिजे असतं नंबर दिला, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर पाहू शकता मित्रांनो बकऱ्याची क्वालिटी. तर सौदा चालू आहे का?
बाप बेटे मिल गया. हाँ लो एंट्री लो, वो व्यापारी का एंट्री लो. 10,250 से लिए उन्होंने, व्यापारी का एंट्री लो, लो उनका एंट्री.
एकाच सौद्यात 100 शेळ्या पाहिजेत प्रगती. तर भेटून जातील तुम्हाला 100 शेळ्या पण भेटून जातील आपल्या खंडोबा शेळी बाजारामध्ये. तर तुम्हाला व्यापाऱ्याचा नंबर देण्याचा प्रयत्न करतो. 100 शेळ्या पाहिजेत ना तुम्हाला? प्रगती यांनी कमेंट केलेली आहे मित्रांनो, एका सौद्यामध्ये 100 शेळ्या पाहिजेत. तर ठीक आहे, तुम्हाला मी व्यापाऱ्याचा नंबर देतो.
क्या खाली बोझे खड़ रहा है क्या अपने?
तर तुम्हाला उस्मानाबाद शेळी बकऱ्याची किंमत काय सांगण्याचा प्रयत्न करतो मित्रांनो. काय म्हणली याची किंमत?
हा, तुझी 17,000.
हिची किंमत काय सांगली? 17,000 किंमत सांगायची मित्रांनो. याची काय म्हणली? 16,000 का? तुमचा फोन नंबर सांगता?
87 66 84 32 44.
हा, किंमत थोडी कमी जास्त होईल ना?
हा, होती कमी जास्त.
तर किंमत मित्रांनो कमी जास्त होईल. तर प्रगतीने यांनी कमेंट केलेली आहे, एका सौद्यामध्ये 100 शेळ्या पाहिजेत मला, तर भेटून जातील तुम्हाला. दादा तुझा पहिला आभार, कारण आम्ही घरबसल्या परभणीचा बाजार पाहत आहोत. तर तुम्ही असेच मला सपोर्ट करा. तुम्हाला संपूर्ण महाराष्ट्रातले मी शेळी बाजाराचे लाईव्ह व्हिडिओ तुम्हाला Akash Suryawanshi या यूट्यूब चॅनलवर तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि कोणी चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. असेच तुम्हाला संपूर्ण व्हिडिओ मी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे मित्रांनो. तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय कोणी जाऊ नका, सपोर्ट करा तुम्ही. ए शाहिद, चल. तर या ठिकाणी मित्रांनो समोर मित्रांनो बकरे पण आलेले आहेत. बकऱ्याची काय किंमत आहे तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तुम्हाला टॉप क्वालिटीचे बकरे मी बकऱ्याची काय किंमत आहे सांगण्याचा प्रयत्न करणार आहे मित्रांनो. तुम्ही चाकणवरून बोलता का? तर चाकणचा बाजार कधी असतो तुम्हाला कमेंटमध्ये सांगा. चाकणचा बाजार कधी असतो ते कमेंटमध्ये सांगा. दादा काय सांगली याची किंमत? किंमत काय सांगली? 30,000 किंमत सांगायची मित्रांनो. दोन पिल्ले आहेत तिच्या खाली. शिवप्रसादने कमेंट केलेली आहे, भाऊ येलदरीचा व्हिडिओ बनवा. तर लवकरच मी बनवण्याचा प्रयत्न करणार आहे मित्रांनो. आणि बाजाराचा पत्ता तर सांगा मित्रांनो, येलदरीचा बाजाराचा काय पत्ता आहे तर मला कमेंटमध्ये सांगा. तर काय म्हणले किंमत तिची?
30,000 रुपये.
30,000 किंमत सांगायला. तर दोन पिल्ले आहेत त्यांच्या खाली, दोन पिल्ले आहेत मित्रांनो. पाहू शकता शेळी गावरान शेळी आहे, तिच्या खाली दोन पिल्ले आहेत. तर कोणाला पाहिजे असेल तर तुझा फोन नंबर सांग.
82 61 91 88 16.
किंमत कमी जास्त होईल ना?
हा, होईल होईल.
तर चाकणचा बाजार मित्रांनो शनिवारी असतो, खूप मोठा बाजार असतो का? तर मी एखाद दिवशी विजिट करीन मित्रांनो. तर चाकणचा शेळी बाजाराचा व्हिडिओ मी बनण्याचा प्रयत्न करीन मित्रांनो लवकरच. तर या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता संपूर्ण बकरे आहेत. या ठिकाणी संपूर्ण बकरे आहेत मित्रांनो. तर मित्रांनो तुम्हाला बकरे दाखवण्याचा प्रयत्न करतो मित्रांनो. ए शाहिद,
मैंने बोल दिया बात.
या ठिकाणी संपूर्ण बकरे आहेत मित्रांनो. Akash Suryawanshi Vlog 18 subscriber आहे. तुम्हाला मित्रांनो टॉप क्वालिटीचे बकरे दाखवण्याचा प्रयत्न करतो. बारकी पण बकरे आहेत मित्रांनो या ठिकाणी. तर मित्रांनो कोणाला बारके बकरे पाहिजे असेल तर 10-15 तर तुम्हाला भेटून जातील. प्रगतीने कमेंट केलेली मित्रांनो, एका सौद्यामध्ये 100 शेळ्या पाहिजेत तर तुम्हाला भेटून जातील शेळ्या. आज तुम्हाला टॉप क्वालिटीचे बकरे दाखवतो मित्रांनो. बकऱ्याच्या खूप कमेंट आलेले आहेत मला. बकरा पाहू शकतो समोर मित्रांनो.
एक समोर चला थोडं.
मारते 28 का देखा नहीं भाई, मंटू नको.
किती बोले?
31,000 का बोला.
तर मित्रांनो, समोर पाहू शकता, गावरान बकरा खूप मोठा आलेला आहे.
कैमरा ले रहा हूँ.
जान दो, क्या कैमरा तुम्हारे वीडियो शूटिंग आ रहे ना अंदर अंदर.
तर लाईव्ह सौदा दाखवा. तर पाहू शकता, या बकराचा लाईव्ह सौदा तुम्ही Akash Suryawanshi युट्यूब चॅनल पाहू शकता.
तुम बोलो, बोलो यार, तुम सीधा बोलो.
हे लाईव्ह सौदा चालू आहे मित्रांनो बकऱ्याचा.
इतना डर रहे क्या? क्या आदमी है टायर माशे को मजा मेटा बोल रहे तुम्हारा बाद पकड़ो तो हाथ में ऐसा उधर खींच रहे.
वो तू दूसरा बैठ सुकून 28 को बकरा एक बार में
बोला क्या
तर पाहू शकता लाईव्ह तुम्ही Akash Suryawanshi YouTube channel
बोला मैं
बोलते का नहीं?
live सौदा पाहू शकता.
क्या टायर पे क्या बोला, क्या बोला भी, क्या क्या नहीं कि मुरुड में क्या नहीं कि ऐसा वैसा माशे का
38-40 हजार को बिका बकरा ये.
चाचा, आपने क्या कीमत बताई? आपने कीमत क्या बताई? कीमत क्या बताई?
40 30,000 बोला.
40 का? 32,000. आपने 25.
25.
तर पाहू शकता मित्रांनो, समोर समोर सौदा सौदा बकऱ्याचा लाईव्ह सौदा तुम्ही पाहू शकता आपल्या Akash Suryawanshi युट्यूब चॅनलवर.
भेजो उधर बोला.
कमेंट आली लाईव्ह सौदा दाखवा. तर लाईव्ह पाहू शकता, बकऱ्याचा सौदा चालू आहे. क्वालिटी पाहू शकता बकऱ्याची मित्रांनो.
बोलो बोलो जरा सीधा
बहुत भारी बकरा है.
तुम बोलो चाचा, तुम बोलो, बोलो तुम बोलो.
तर मित्रांनो, जास्त करून तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये व्हिडिओ शेअर करा.
30,000 बोला. 31,000.
27,000 मिळेल मित्रांनो या बकऱ्याची किंमत.
चाचा
करण्या मग 26-28 का बकरा
बोलते का है फिर बोलते का नहीं?
असं थोडं असं वाटतं मागे एक थोडं 2 मिनिट.
हमारा शुक्र निकाल के दे रहे.
हाँ, इनका वीडियो लो, ये आधा घंटा चलने वाला है, आराम से लो, बहुत लायक
होगा इसका व्यापार चालू.
बकरे का?
हाँ, बकरे का.
तर मित्रांनो, पाहू शकता या ठिकाणी बकऱ्याचा सौदा चालू आहे.
26 का दे बोलो तो.
ये सिंह गए वाला इसका ये कीमत कम कर रहा है.
हा, काय सांगितली किंमत याची?
ये
20,000 सांगितले.
20,000 का?
20,000.
20,000 किंमत सांगायची मित्रांनो. गावरान बकरा आहे ना?
गरम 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 गरम.
गावरान बकरा आहे मित्रांनो. बकऱ्याची क्वालिटी पाहू शकता.
नाम नाम बोल ना.
वसीम कुरेशी.
फोन नंबर सांगा तुमचा.
हाँ, वसी मानवत मानत मानत.
7219 49.
हा हा, तर ठीक आहे या मित्रांनो, कोणाला त्या नंबर कोणाला पाहिजे पाहिजे असेल, नंबर दिला, नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.
83 12.
तर शिवप्रसादने कमेंट केली, बघा शेळ्या दाखवा. शेळ्या पण दाखवतो मित्रांनो. या ठिकाणी मी आता बकऱ्याच्या बाजारामध्ये आलेला आहे. बकऱ्याची काय किंमत तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे मित्रांनो. बकरे खूप चांगले आलेले आहेत मित्रांनो. शेळी बाजारामध्ये पाहू शकता.
मग येत नाही ना तुमने रुपये.
साहेब, मोठं बकरा दाखवा, एकच बकरा.
हमारे बच्चे का गाड़ी में इंटरव्यू.
वो दे जाता हूँ ना आपला जे.
कुठं आहे? ते नाही.
हाँ चल चालू करे, स्टार्ट करे.
तर पाहू शकता या ठिकाणी मित्रांनो बकरे
लो जरा स्टार्ट करो, साफ लो जरा.
कोणताच आहेत.
वो फुरखान लेके आ रहा पैसा, ये पैसे दे नहीं दे
समोर पाहू शकता मित्रांनो, होंडा जातीचा बकरा आहे. काय सांगली होती किंमत?
सांगायला 24 सांगायलो, द्यायचं 21 ला सुटलं.
तर 24ला मित्र काय 21ला 21 किंमत सांगायचं शेवटची?
हा
नाही नाही, 24ला.
24 शेवटची किंमत सांगायची मित्रांनो. कोणाला पाहिजे असेल तर पाहू शकता समोर होंडा जातीचा बकरा आहे. किती वर्षाचा आहे?
वर्ष झालं नाही.
वर्ष झालं नाही मित्रांनो, वर्ष झालं नाही अजून बकऱ्याला. तर पाहू शकता शिवप्रसादने कमेंट केली होती मित्रांनो, शेळ्या दाखवा. तर शेळ्या पाहू शकता समोर तुम्ही, शेळ्या पाहू शकता समोर मित्रांनो. व्यापारी शेळ्या आहेत या ठिकाणी. जरा कोण नवीन चॅनल असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. शेळ्याची क्वालिटी पाहू शकता मित्रांनो. तर लाईव्ह शोधा तुम्ही पाहू शकता.
मग सोया कोणत्या आहेत त्या?
तुम्ही म्हणले ते लाईव्ह शोधा दाखवा शेळीचा. शेळ्या सौदा चालू आहे, पाहू शकता समोर.
जाऊ दे, एकच बोलतो तुम्हाला, बोलणार नाही.
या शेळ्या सौदा चालू आहे.
बोला कशी घेता? कटकन बोला, अशा घेता म्हणले बारा नेता वेळेला 16.5ला, 16,000ला बोला, कशी घेता मग?
12.5 सर. हो का ना?
दोन्हीचा चालू आहे का एकच चालू आहे?
एक एक
कोणतीचा? अलीकडचा. हिचा सौदा चालू आहे मित्रांनो, पाहू शकता. तुम्ही म्हणले होते कमेंटमध्ये लाईव्ह सौदा दाखवा, तर लाईव्ह सौदा पाहू शकता मित्रांनो, सौदा चालू आहे.
हजारला येतं मग तिला.
दादू किती किंमत सांगली तुम्ही?
16,000 सोडली पाहू.
काय म्हणाली?
12ला.
12,000 का? तर मित्रांनो सौदा थोडा जवळ आलेला आहे, पाहू शकता समोर तुम्ही. लाईव्ह सौदा पाहू शकता मित्रांनो. सौदा आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
मग एक किलो पुढे बाजार, एक मागा या.
क्वालिटी पाहू शकता शेळीची मित्रांनो.
ये ये हे का बघा, एक किलो वडायचं पुढे, एक किलो फक्त. हा, 16,000 लिहू, 16,000.
साडे एकाला घेत नाही तर काय घेत? साडे एकाला द्यायचं.
येतोय की नाही म्हण, मी म्हणतोय.
शेळ्या पाहू शकता या ठिकाणी, टॉप क्वालिटी शेळ्या आहेत मित्रांनो.
दोन्ही गेला.
किती म्हणाले? अरे
16,000 द्यायची म्हणलं द्यायला.
तर लाईव्ह सौदा पाहू शकता मित्रांनो तुम्ही शेळीचा.
काय तू मा सडी भेटा 14 12 अहो दाजी 12 12.5 सडी भेटा ना माझी बा. ती 16,000 मध्ये होऊन बारा सडी शेळी 16,000 खुशामत करायला गेला ते मी.
जाऊ द्या, हे घ्या. किती 16,000 सांगायचे फक्त.
ही बी पाच चांगली बरं, फक्त कच्ची आहे मच्छी काही मी.
ही जेव्हा आपण एकच घरच्या पाठ सांगायची एकच दिवस सांगा तुम्हाला. नाही बाबा, 13 16,000ला घ्या म्हणले.
किती म्हणा तू? 17
17 का आजे द्यायचे आहे फक्त.
कमेंट करा मित्रांनो, सौदा चालू आहे.
अरे मामा तुम्ही शेळी कोणती मागा ये 13,000ला ही काय इडे शाळा तुम्ही हुशार माणसं.
जरा मित्रांनो कोणाला व्हिडिओ आवडत असेल तर तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये व्हिडिओ शेअर करा. तर सौदा दाखवा म्हणून कमेंट केला मित्रांनो, तुम्हाला एका शेळीचा सौदा दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. समोर पाहू शकता सौदा जवळ आलेला आहे.
लक्ष्मी मग तुमचे 13 कोटी, मग 16 कोटी तुम्हाला न्यायची कवड्याला म्हणजे 13 म्हणजे न्यायची कवड्याला. तुमचे ऐकता काय 15.5ला म्हणजे तुम्ही 13 तुम्हाला न्यायची कवड्याला. तुमचे 13 कुठे शेळी पा साडे शेळी कन 12-13 हजारला कापायला हात मारा मामा. शेळी कोणत्याही हात मारायच्या हा मग म्हणा
अजून आपल्याला व्हिडिओ करायचे, अजून व्हिडिओ करायचे आपल्याला म्हैसीचा.
16,000 शेळी
तुम्ही मनावर मी द्या फक्त, तुम्ही मनावर मी द्या शेळी फक्त द्यायची.
थांब,
हा इथं जवळच आहे.
हा मागू नका.
जातो तर भेटू आपण.
खरेदी नाही तुम्ही मुदलाच्या मध्ये यायचं. हा मग मुदलाच्या मध्ये शेळी पा कोणती पाडी जमाना इकडे पा जातील. हा बघ, हा बघ 15.5 दे, 15.5ला.
16,000 ही मागायची का?
तर पाहू शकता मित्रांनो शेळ्या. तर मला कमेंट आली मित्रांनो, 100 शेळ्या भेटतील का? तर या दावणीला मित्रांनो 100 शेळ्या तुम्हाला पाहिजे असे 100 शेळ्या भेटतील. तर लंगोटी व्यापारी यांची दावण आहे मित्रांनो. या क्वालिटीमध्ये तुम्हाला 100 शेळ्या भेटतील. नंबर दिलेला आहे, तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही नंबर पाहू शकता लंगोटी व्यापारीचा. सौदा टाकलेला आहे मित्रांनो, मी 2-3 व्हिडिओ टाकलेले आहेत. त्या व्हिडिओमध्ये जाऊन तुम्ही नंबर घ्या आणि कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो. तुम्ही 100 शेळ्या तुम्हाला भेटून जातील. प्रगती यांनी कमेंट केलेली आहे 100 शेळ्या पाहिजेत, तर 100 शेळ्या या ठिकाणी भेटतील तुम्हाला मित्रांनो. लंगोटी व्यापारी आहेत मित्रांनो, परभणीचे खूप मोठे व्यापारी आहेत. तर तुम्हाला 100 पण शेळ्या भेटून जातील. तर पाहू शकता गावरान क्वालिटीमध्ये गावरानी जातीच्या शेळ्या भेटतील तुम्हाला 100. शेळी पाळण्यासाठी चांगल्या असतात मित्रांनो गावरान शेळी.
यूट्यूब पे ऑनलाइन अभी लाइव है, लाइव चालू है.
Akash Suryawanshi. तर पाहू शकता या ठिकाणी तुम्हाला 100 पण शेळ्या भेटून जातील. नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. आणि आज 12 वाजता व्हिडिओ येणार आहे, 12-1 वाजता. तर त्या व्हिडिओमध्ये पण नंबर दिला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. लंगोटे व्यापारी म्हणून बाळू लंगोटे व्यापारी यांच्या दावणीचा व्हिडिओ बनवलेला आहे मित्रांनो. ए शाही चल, काय करायला? हा तर मित्रांनो, कोणी चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. अशी तुम्हाला संपूर्ण महाराष्ट्रातले शेळी बाजाराचे लाईव्ह व्हिडिओ Akash Suryawanshi या युट्यूब चॅनल तुम्हाला पाहायला भेटणार आहेत मित्रांनो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण खंडोबा शेळी बाजार परभणीचा संपूर्ण व्हिडिओ बघलेला आहे मित्रांनो. 1 घंट्याचा लाईव्ह झालेला आहे मित्रांनो. तर व्हिडिओ आवडत असेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये शेअर करा व्हिडिओ. आला का?